बघा, एका पिशवीमध्ये 120 नोटा असून त्यांची किंमत 3600 रुपये आहे. पिशवीमध्ये काही 50 रुपयाच्या काही 20 रुपयाच्या नोटा आहेत. तर 20 रुपयाच्या नोटा किती सर? असा नाणी नोटा घटकावर आधारित प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. लक्ष द्या, पिशवीमध्ये काही 50 रुपयाच्या काही 20 रुपयाच्या नोटा आहेत असं गणित म्हणते. मग इथं काय लिहायचं लेकरांनो, तर इथं लिहायचं गुणोत्तर. इथं लिहा गुणोत्तर या रकान्यामध्ये. मात्र गुणोत्तर कोणतं? दोन प्रकारचे गुणोत्तर. इथं संख्यात्मक गुणोत्तर. उदाहरणार्थ पिशवीमध्ये 50 रुपयाच्या एक्स नोटा आहेत आणि 20 रुपयाच्या वाय नोटा आहेत असं गृहीत धरू. आता मूल्यात्मक गुणोत्तर काय? पिशवीतील या नोटांचं मूल्य दर्शवलं 3600. मग मूल्यात्मक गुणोत्तर काय बाबा हा प्रश्न, तेव्हा एक्स सोबत 50 गुणीला घ्यायची, वाय सोबत 20च्या नोटा म्हणून 20च्या नोटांचं मूल्य काय 20 गुणीला घ्यायचे, 50च्या नोटांचं मूल्य काय एक्स सोबत 50 गुणीला घ्यायचे. हा गुणाकार करायचा 50 एक्स, हा गुणाकार 20 वाय. एक गोष्ट क्लिअर होते इथं की बाबा हे झालं एक्स अधिक वाय एक समीकरण, इकडं 50 एक्स अधिक 20 वाय हे झालं दोन समीकरण. मात्र याची मांडणी करत असताना वाटल्यास याला विस्तृतपणे सांगायचं झालं तर संख्यात्मक नोटांचं गुणोत्तर, संख्यात्मक गुणोत्तर किंवा समीकरण म्हणा, एक्स अधिक वाय त्याच्यासोबत नोटांची संख्या 120. आता हे समीकरण एक झालं, याला पूर्णता आली. मूल्यात्मक गुणोत्तर काय बाबा? तर 50च्या नोटाचं मूल्य, 20च्या नोटाचं मूल्य आणि पिशवीतील एकूण मूल्य समोर मांडायचं 3600. हे समीकरण 2. आता या समीकरण 1 ला गोष्ट लक्षात घ्या. समीकरण 1 ला 50 ने गुणा. इथं 50नच का गुणायचं सर, 5नच का गुणायचं, 10नच का गुणायचं, 3 4नच का गुणायचं, अशा कॉमेंट येतात. या दोन समीकरणातील कोणतंही एक सहचल पद आपल्याला सारखं करून उत्तराप्रत पावलं टाकायचे असतात. म्हणून समीकरण 1 ला इथं 50 न का गुणायचं, तर खालच्या समीकरणातील पहिलं सहचल पद 50 आहे, म्हणून 50 गुणिला एक्स 50 एक्स, 50 गुणिला वाय 50 वाय आणि 50 गुणिला 120 म्हणजे 12 पंचे 60 6000 हा गुणाकार येतो. हे समीकरण तिसरं नवं, लक्ष द्या. मग आता पुढं काय करायचं सर? समीकरण तिसरं मोठं आहे दुसऱ्यापेक्षा, म्हणून समीकरण आता समीकरण 3 मधून समीकरण 2 वजा करायचं. समीकरण 3 इथं मांडा, 50 एक्स अधिक 50 वाय बराबर 6000. समीकरण 3 मधून समीकरण 2, 50 एक्स अधिक 20 वाय आणि समोर आहे 3600. ही वजाबाकी करायची लेकरांनो, म्हणजे इथं वजा चिन्ह येणार, इथं वजा चिन्ह, इथं सुद्धा वजा चिन्ह. इथं 50 एक्स 50 एक्स का काटले? एक संख्या अधिक एक संख्या वजा, जेव्हा संख्या सारख्या तेव्हा दोन्ही संख्यांचा लोप, हा गणितीय गुणधर्म. ह्या काही क्लुप्त्या खास खळगे पक्के बारकावे पाठच करून टाका आणि हे सगळं शक्य होते सरावानं. तर 50 वाय मधून 20 वाय गेले, किती राहिले हो? 30 वाय राहिले आणि ही वजाबाकी 400 2000 म्हणजे 2400. आता वायला एकटं करू, 2400 कडे जाताना 30 भागीला का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते. वाय म्हणजे काय? तर हा 80 न गेलेला भाग, 0 0 कटल, 3 गुणीला 80 म्हणजे 2000 आपलं 240. ओके, वाय म्हणजे काय? 80. वाय म्हणजे काय? 20च्या नोटा. यासाठी वापरलेलं गृहीत धरलेलं चलपद लक्षात घ्या. आम्हाला प्रश्नामध्ये 20च्या नोटा विचारल्या, 20च्या नोटा किती? 80. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, तुमच्या हितासाठी बोलतो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. मी गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या भावनेपोटी राबतो, कष्ट करतो.
बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी एकमेव पर्याय म्हणजे वाघ सरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप असं म्हणणं अतिशयोक्ती अभिमान ठरू नये. ग्रुपमध्ये सहभागी व्हा, तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके. नाणी नोटा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.